नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, Infinity Spardha Pariksha Academyच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. चार मार्च पासून आपली समाज कल्याणची जी परीक्षा होणार आहे त्याच्यामध्ये नवीन TCS पॅटर्ननुसार कोणते घटक विचारले जातील तर याच्या संबंधी आजचा आपला हा व्हिडिओ असणार आहे. या व्हिडिओसाठी आपण नुकतेच जी महिला बालविकास झाली, जी TCS ने घेतलेली होती, अंगणवाडी मुख्य सेविका जी TCS घेत आहे, त्याच्यामध्ये जीएच चे कोणते प्रश्न विचारले जाते, मराठीचे कोणते प्रश्न विचारले जाते, इंग्लिशचे कोणते प्रश्न विचारले जाते आणि गणित बुद्धिमत्ताचे कोणते प्रश्न विचारले जात आहे, कोणत्या घटकांवर आपल्याला फोकस करायचंय, त्या सर्व बाबी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. म्हणून तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर सगळ्यात आधी तुम्ही चॅनलला जे आहे तर ते सबस्क्राईब करून ठेवा. बघा, मराठीमध्ये TCS मध्ये असं आहे की व्याकरणावर जास्त प्रश्न येतात आणि इथं आपल्याला ग्रुप टायमिंग त्यांनी दिलेला आहे. प्रत्येक सेक्शनला सहा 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 मराठी आणि एका सेक्शनला सात प्रश्न अशा पद्धतीने ते असेल. ते व्याकरणावर सगळ्यात जास्त प्रश्न येतील, परंतु शब्दसंग्रहामध्ये समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द यांच्यावर फोकस असतो आणि हे प्रश्न आपले चुकायला नाही पाहिजे, कारण की हे आपले आउट ऑफ जायला पाहिजे. पुढे उतारा असण्याची शक्यता आहे. उतारावर तीन ते पाच प्रश्न असतात. याच उतार्यामधील काही प्रश्न असे असतात की याचा समानार्थी शब्द सांगा, याचा विरुद्धार्थी शब्द सांगा. वाक्यप्रचार ही विचारतात, विभक्ती, प्रयोग, संधी पण त्यांनी विचारलेली होती. तर या ज्या काही गोष्टी आहेत व्याकरणातल्या या व्यवस्थित पद्धतीने करून जा. मागे सर्वनामांवर त्यांनी प्रश्न विचारलेले होते, नाम, सर्वनाम, हे व्यवस्थित पद्धतीने तुम्ही हे वाचून गेलं पाहिजे, कारण की त्यांच्यावर सगळ्यात जास्त प्रश्न विचारले जात आहेत. पुढे जाण्याआधी त्यापैकी जे उमेदवार एमपीएससी कंबाईन दोन हजार पंचवीस ची तयारी करत असतील तर त्यांच्यासाठी Infinity Spardha Pariksha Academyने लॉन्च केलेले ऑफलाईन आणि ऑनलाईन अशा दोन्ही पद्धतीची बॅच. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही या नंबरला संपर्क साधा, ते तुम्हाला ऑनलाईन बॅच कशा पद्धतीने जॉईन करायची ॲपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली संपूर्ण माहिती मिळून जाईल. इंग्लिशमध्ये पॅसेज येईल, पॅसेजवर तीन ते पाच प्रश्न असण्याची शक्यता आहे. पॅराजंबलवर भर द्या, पॅराजंबल थोडे अवघड येतात, पॅराजंबल सोडवण्याची टेक्निक व्यवस्थित पद्धतीने लक्षात घ्या. सिनॉनिम्स, अँटॉनिम्स विचारले जातात, proverb, phrases, fill in the blank, find the error. इथे ना व्याकरण महत्वाचं आहे, व्याकरण तुम्हाला किती माहिती. काळावर प्रश्न विचारलेले होते तर ते तुम्ही व्यवस्थित पद्धतीने हे इंग्लिशमधले हे टॉपिक आहे व्यवस्थित पद्धतीने करून जा. सामान्य ज्ञानमधील कोणत्या कोणत्या घटकांवर प्रश्न विचार, बघा सामान्य ज्ञानवर मेन आहे चालू घडामोडी. या चालू घडामोडीमध्ये मित्रांनो क्रीडा जगताशी संबंधित प्रश्न येतात. समजा एखाद्याचं निधन झालं असेल तरी व्यक्ती कोणत्या क्षेत्राशी संबंधित होती त्याच्याशी संबंधित प्रश्न, राष्ट्रीय स्तरावरचे प्रश्न येतात. पुढे असा प्रश्न येतात की हे पहिलं राज्य कोणतं बनलेलं आहे किंवा हे कोणी केलेलं आहे त्याच्या संबंधित प्रश्न येतात. पुढे योजनेवर सगळ्यात जास्त प्रश्न येतात, संरक्षणवर प्रश्न येतात, युद्ध सराव, जहाजे यांच्यावर प्रश्न जे आहेत तर ते पाहायला मिळतात. पुढे नियुक्तीवर प्रश्न येतात, कोणाची नियुक्ती जी आहे तर ते करण्यात आली, याच्याशी संबंधित प्रश्न जे आहेत तर ते इथं विचारले जातात, हे आपल्याला इथं लक्षात ठेवायचे. ओके, हे चालू घडामोडींशी संबंधित विशेष टॉपिक होते. आता पुढचा टॉपिक आहे पॉलिटीचा, ज्याला आपण म्हणतो राज्य व्यवस्था. याच्यामध्ये लक्षात घ्या, सुरुवात कुठून होते? सुरुवात होते घटना निर्मिती, याच्यावर प्रश्न येतात ते. याच घटना निर्मितीमध्ये काय येतात, वेगवेगळ्या समिती आपल्याला विचारले जातात की जे आहे तर ते मूलभूत अधिकार समिती, मसुदा समिती, याचे अध्यक्ष कोण होते, तर समिती आणि त्यांचे अध्यक्ष हे पाठ ठेवायचे तुम्हाला, त्याच्यावर प्रश्न इथे विचारले जातात. पुढचं तुम्हाला सरनामा, ते प्रियांबल याच्याविषयी प्रश्न येतो. पुढे घटना दुरुस्ती यांच्यावर प्रश्न विचारले जातात. या घटना दुरुस्तीमध्ये मित्रांनो लक्षात ठेवा, बेचाळीसवी घटना दुरुस्ती वाचून जायचं, चौवेचाळीसवी घटना दुरुस्ती वाचून जायचं, त्याच्यानंतर त्र्याहत्तरवी चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती ही अत्यंत व्यवस्थित पद्धतीने अभ्यासून जायची, कारण की त्यांच्यावर सगळ्यात जास्त फोकस हा यांच्यावर असतो. पुढे राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, राज्यपाल यांच्यावर प्रश्न असतो. मग राष्ट्रपतींचं जे आहे तर तो कार्यकाल, सगळ्यांसाठी कार्यकाल, नियुक्ती यांच्यावर जो आहे तर तो प्रश्न असतात. पात्रता, वयाची अट, या सर्व गोष्टींवर जो आहे तर तो प्रश्न इथं असतात. पुढे अठराशे सत्तावन्नचा उठाव हा जबरदस्त फेमस आहे मित्रांनो, याच्यावर सगळ्यात जास्त प्रश्न आतापर्यंत महिला आणि बाल विकासच्या प्रत्येक शिफ्टमध्ये विचारले गेले. बघा याच्यामध्ये वेगवेगळे जे बंड झाले, बघा भिल्लांचे बंड, मग या भिल्लांच्या बंडांमध्ये मग नेतृत्व कोणी केलं त्यावर प्रश्न होता. याच्या संबंधी आपण काय केलेले मित्रांनो, एक सिरीज सुरू केलेली आपण सामान्य ज्ञान. दररोज आपण पाच वाजता लाईव्ह येतो, त्याच्यामध्ये आपण मोस्ट एक्सपेक्टेड कोणते प्रश्न असू शकतात आणि त्यांच्याशी निगडीत आपण जे आहे ना एक्सप्लेनेशन घेत असतो. याची सिरीज ऑलरेडी एक व्हिडिओ आलेला आहे, तुम्ही एकदा तो व्हिडिओ बघा आणि मला सर्व माहिती जी आहे तर ते कळेल. बघा हा बघा सामान्य samaj kalyan bharti नवीन पॅटर्ननुसार सामान्य ज्ञान असे प्रश्न विचारतील, हे घटक करायलाच हवे. तर हा व्हिडिओ ऑलरेडी आलेला आहे, याची लिंक तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये मिळून जाईल. तसेच तुम्हाला कार्ड्स बटनमध्ये जर क्लिक केलं तिथं पण हा व्हिडिओ तुम्हाला दिसून जाणार आहे. हा व्हिडिओ एकदा नक्की बघा. याच्यामध्ये आपण अशाच या घटकांशी संबंधित प्रश्न घेतलेले आहेत आणि त्यांच्याशी संबंधित इतर माहिती घेतलेली आहे, म्हणजे तुमच्या परीक्षेत प्रश्न चुकायला नको. आणि ही सिरीज आपण कंटिन्यू ठेवायची का नाही ठेवायची याच्या संबंधीचा निर्णय हा तुम्हालाच घ्यायचा आहे. तुम्हाला वाटतं की अशा पद्धतीने आपण सिरीज घेतली पाहिजे ज्याच्यामध्ये महत्त्वाच्या घटकांवर प्रश्न येतील, तर तुम्ही देखील कमेंट बॉक्समध्ये यस हे टाईप करा. जेवढे जास्त मुलं येस मध्ये रिप्लाय देतील आम्हालाही कळेल की आपण अशा पद्धतीची सुरू केली पाहिजे. तर तुम्ही हे नक्कीच येस मध्ये जे आहे तर ते उत्तर द्या की हो आम्हाला ही सिरीज कंटिन्यू पाहिजे. फक्त एकच शब्द टाईप करायचा तुम्हाला येस, बाकी आम्ही समजून जाणार. चला तर बघूया.
अठराशे सत्तावन्नचा उठाव झाला, त्याच्यानंतर त्याचा बिमोड कोणी केला, म्हणजे वेगवेगळे जे इंग्रज अधिकारी आहेत त्यांचं. पुढे हे झालं महाराष्ट्रातलं. शक्यतोवर इतिहास वरचे जे प्रश्न येतात ना ते संपूर्ण महाराष्ट्राच्या याच्याने येतात. याच्यासाठी तुम्ही जे यांच्याकडे अकरावी इतिहासाचं जुनं पुस्तक असेल ना तर त्यांनी ते वाचलं पाहिजे. तसेच आठवीचं इतिहासाचं नवीन पुस्तक बघा, हे ओल्ड वापरायचं आणि हे न्यू वापरायचं. हे जर दोन पुस्तकं तुम्ही वाचून गेले मित्रांनो तर मला नाही वाटत त्याच्या बाहेर काही प्रश्न ते विचारण्यासारखे राहतील. या दोन पुस्तकांमधूनच खूप सारे प्रश्न जे आहेत तर ते येते. पुस्तक व्यवस्थित करून ठेवलं पाहिजे. विधानसभा, विधान परिषद, लोकसभा, राज्यसभा यांच्यावर काय प्रश्न विचारला जातोय? पहिले तर यांचा कार्यकाल काय असतो, कार्यकाल काय असतो. पुढचा आहे सदस्य संख्या किती, सदस्य संख्या किती, त्यांच्यावर प्रश्न जो आहे तर तो विचारला जातो. महाराष्ट्रातील सामाजिक आणि धार्मिक संघटना, याच्यामध्ये वेगवेगळ्या संघटना आहेत, जसं की सत्यशोधक समाज, ब्राह्मो समाजावर प्रश्न आलेले आहेत, प्रार्थना समाज, बहिष्कृत हितकारणी सभा, म्हणजे या ज्या वेगवेगळ्या संघटना आहेत यांचं काय विचारलं जातं, आपल्याला विचारले जाते स्थापना कधी झाली, कोणी केली, पुढे कोठे केली, हेच मेन जे आहेत तर ते प्रश्न असतात. सेवा सदन कोणी स्थापन केलं, शारदा सदन कोणी स्थापन केलं, तर असे हे सिंपल सिंपल प्रश्न असतात. ओके, तर हे प्रश्न इथे विचारले जातात. पुढे महाराष्ट्रातील समाजसुधारक, याच्यामध्ये सगळ्यात फेवरेट समाजसुधारक त्यांचे जे आहेत तर ते आहेत महात्मा फुले, शाहू महाराज, आंबेडकर, रानडे, टिळक यांच्यावर जो आहे म्हणजे हे तीन वरचा तर खूपच सगळ्यात जास्त प्रश्न हे यांच्यावरच आहेत तर ते विचारले जातात. महाराष्ट्रातील समाजसुधारकांवर प्रश्न आहे. पुढे महाराष्ट्राची प्राकृतिक रचना, या प्राकृतिक रचनेमध्ये ते आपल्याला डोंगरांवर प्रश्न विचारतात. डोंगर रांगा, डोंगर रांगांमुळे कोणत्या दोन नद्यांचं विभाजन झालेलं आहे असे प्रश्न. महाराष्ट्रातील नदी प्रणालीवर प्रश्न येतात, त्याच्यामध्ये पण गोदावरी नदीवर सगळ्यात जास्त फेवरेट आहे गोदावरी नदी. ते जे आहे तर ती तापी नदी, कृष्णा नदी, महानदी यांच्यावर सगळ्यात जास्त जे आहे तर तो प्रश्न आतापर्यंत इथं विचारले गेलेले आहे. पुढे जे वेगवेगळे आपले डोंगर आहेत की जसं सातपुडा पर्वतरांग, सातमाळा पर्वतरांग, शंभू महादेव, हरिश्चंद्र बालाघाट यांच्यावर प्रश्न. महाराष्ट्रातील हवामान, महाराष्ट्रातील हवामानमध्ये महाराष्ट्रातील पर्जन्य, महाराष्ट्रात कोणते वारे पाऊस पडतो, तसेच हवामानाचे विभाग, कोपेननुसार कोणते आहेत, मग त्याच्यात ते ए एम डब्ल्यू काय आहे, ए डब्ल्यू काय आहे, ए एम डब्ल्यू काय आहे, तर हे अशा पद्धतीचे प्रश्न तुम्हाला तिथं विचारले जातील. घटना दुरुस्ती आणि संबंधित कलम, वेगवेगळे कलम विचारले जातात. याच्यामध्ये कलम चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा हे व्यवस्थित पद्धतीने करून ठेवायचे आहेत. कलम बावीस, तेवीस, कलम बत्तीस ते चौसष्ट हे असे वेगवेगळे जे कलम आहेत की ज्यांच्यावर सगळ्यात जास्त प्रश्न विचार ते करायचे. मार्गदर्शक तत्वे, मूलभूत कर्तव्य, मूलभूत हे सगळं व्यवस्थित करायचं, त्यामध्ये अजिबात हे सोडायचं. पुढे माहिती अधिकार कायदा दोन हजार पाच वाचून जा, तर म्हटलेलं नाही आहे परंतु मध्येच ते माहिती अधिकार कायदा हा सुरू करून ठेवतात म्हणून हा वाचून जा. वेगवेगळ्या योजनांवर प्रश्न असतात आणि चालू घडामोडींसंदर्भात तुम्हाला माहिती जी आहे तर ते आपण इथं बघा. सामान्य ज्ञान नाही, जे आहे गणित बुद्धिमत्ता, सगळ्यात बेस्ट अंक मालिका, अक्षर मालिका, जे एबीसीडी ची उदाहरणं येतात ते झाली अक्षर मालिका, तर एक दोन तीन ते काय राहील ती झाली अंक मालिका. त्याच्यानंतर संबंध शोधायला लावतात, त्याच्यावर प्रश्न येतात. नातेसंबंध यांच्यावर प्रश्न येतात. काळ, काम, वेग, बोट आणि प्रवाह, सरासरी, गुणोत्तर प्रमाण यांच्यावर प्रश्न विचारले जातील. एक्झॅक्ट जो पॅटर्न आहे ना आपल्याला तो चार मार्चलाच कळणार आहे आणि चार मार्चची पहिली शिफ्ट झाल्यावर सगळ्यात पहिले अनालिसिस तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळेल, म्हणून तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. ज्यांचं पाच सहा सात आठ सॉरी आठला तर नाही आहे, त्याच्यानंतर दहा अकरा बारा सतरा अठरा एकोणीस या ज्यांचे पेपर आहेत ना त्यांनी चार मार्चला कोणता पॅटर्न येतोय तो बघून घ्या आणि त्याच्यानंतर सगळा अभ्यास त्यांनी तशाच पद्धतीने करा, नक्की तुम्हाला जो आहे तर तो फायदा इथं होणार आहे. ओके, तर अशा पद्धतीने आपण ही संपूर्ण माहिती घेतलेली, म्हणून तुम्ही आपलं Infinity Spardha Pariksha Academy हे चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. याच्यावर आपण अपडेट देतो सगळ्यात आधी, याच्यावर आपण आता कॉन्टेंट देणार आहोत, तर या सगळ्या गोष्टी व्यवस्थित पद्धतीने लक्षात ठेवा. त्याच्यानंतर हे जे आपले लेक्चर्स होतात ना याच्यामध्ये महत्त्वाचे पूर्ण प्रश्न आहेत, तर याच्या पीडीएफ तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर पाहायला मिळतील. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स तसेच कमेंट बॉक्समध्ये पण असते आपली, कमेंट ओपन केल्यावर तुम्हाला दिसतील, ते देखील तुम्ही हे संपूर्ण हे लेक्चरची पीडीएफ आहे ती बघू शकता. आणि जर तुम्हाला वाटत असेल की अशी सिरीज आपण कंटिन्यू ठेवली पाहिजे तर तुम्हाला फक्त एकच काम करायचंय, कमेंट बॉक्समध्ये येस टाईप करा. जेवढे जास्तीत जास्त उमेदवार येस टाईप करतील त्याच्यानंतरच आम्हाला कळणार आहे की आम्ही ही सिरीज कंटिन्यू ठेवली पाहिजे का नाही. नक्की कळवा आणि आपण अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.